महायुतीतल्या नेत्यांमध्ये श्रेयवादावरून जुंपली आहे. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी माजी मंत्री रावसाहेब दानवे आणि भाजप नेते कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता इशारा दिलाय. आम्ही आणलेल्या विकास कामाच्या आड याल तर पायावर सरळ जाऊ शकणार नाही, असं खोतकरांनी म्हटलं. जालना महापालिका हद्दीतील झोपडपट्टी धारकांचा पी आर कार्ड सर्वे करण्यात येणार आहे. या सर्वेच्या उद्घाटन फलकावर अर्जुन खोतकरांचं नाव टाकण्यात आलेलं नाही. या फलकाचं काल पालकमंत्री पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे आणि कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते उद्घाटन झालं. खोतकर यांचं नाव नसल्यामुळे आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी आज फलकाला काळं फासलं. त्यानंतर शिवसैनिकांनी खोतकर यांचा सत्कारही केला. यावेळी बोलताना खोतकरांनी दानवे आणि गोरंट्याल यांना अप्रत्यक्ष इशारा दिलाय.
जर कोणी विकास कामाच्या आड, आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील तर येतील ते तिथं कार्यक्रमाला, पण मग पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. त्या पायाने आले त्या पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. काल आमचा बहादर सैनिक आनंद एका मिनिटाच्या आत त्याला कळाला आणि एका मिनिटात तो जाऊन भिडला पालकमंत्री महोदयाला. तो माझी खासदारला भिडला, माझी आमदारला भिडला, सर्वाला भिडला, जा विचारला. कारण की शिवसैनिक हा असाच असतो.
तर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी महसूल मंत्री आणि भाजप नेते बावनकुळे